हवामान अभ्यासक मुक्काम परवी मी आहे माझ्या शेतामध्ये मा आणि हा आहे माझा तेरा प्लॉट आणि आजपासून मी सर्व शेतकऱ्यांसाठी हवामान अंदाज देणार आहे तर सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की राज्यामध्ये तर राज्यामध्ये आता म्हणजे पाऊस सगळीकडे चालू आहे आणि सर्व शेतकऱ्याचं म्हणणं की हा पाऊस कधी बंद होणार राज्यामध्ये जवळपास आत्ता म्हणजे दोन ऑगस्टपर्यंत असंच पावसाचं वातावरण राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा तर मला राज्यातील सर्व शेतकऱ्याचे फोन येत आहेत ह्या राज्यातला पाऊस कधी बंद होणार आहेत तर सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की हा राज्यातला पाऊस सांगायचं झालं तर जवळपास हा दोन ऑगस्टपर्यंत असं चालू राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये जवळपास आता म्हणजे आज आहे चोवीस म्हणजे आज रात्रीपासून चोवीस जुलै चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस आजपासून पुन्हा पावसाचा जोर वाढणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा परत सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यात एकंदरीत परिस्थिती ती तर राज्यामध्ये सांगायचं झालं तर राज्यामध्ये जवळपास त्याच्यानंतर स तीस एकतीस आणि एक ऑगस्ट आणि दोन ऑगस्ट पुन्हा एकदा पाऊस येणार आहे म्हणून हा अंदाज लागत त्याचा पण सांगायचं झालं तर राज्यामध्ये दररोज म्हणजे दोन ऑगस्टपर्यंत दररोज दोन दोन दिवस प्रत्येक वेगवेगळ्या विभागामध्ये पाऊस राहणार आहे म्हणजे सांगायचं झालं तर ना सुरुवातीला पूर्व विदर्भाकडून घेऊ तर पूर्व विदर्भामध्ये सहा जिल्हे तर त्या सहा जिल्ह्यामध्ये देखील म म्हणजे दोन ऑगस्टपर्यंत दररोज भाग बदलत पाऊस पडणार आहे त्याच्यानंतर पश्चिम विदर्भामध्ये पाच जिल्हे तर पश्चिम विदर्भामध्ये पाच जिल्ह्यामध्ये देखील दररोज दोन दोन दिवस वेगवेगळ्या भागात चांगल्या स्वरूपाचा पाऊस मुक्काम करत राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षायचा त्याच्यानंतर परत सांगायचं झालं तर मराठवाड्याकडं मराठवाड्यात देखील हा पाऊस असा चालू राहणार आहे काय काय ठिकाणी जोरात काय काही ठिकाणी रिमझिम कुठं वा पाणी वाहणारा असा काही ठिकाणी पेंडवालता असा पाऊस राहणार म्हणून हा अंदाज लक्ष त्याच्यानंतर पश्चिम महाराष्ट्र आणि कोकणपट्टीकडं तर जोरदार पाऊस राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात जातो आणि त्याच्यानंतर सांगायचं झालं तर मुंबई आणि उत्तर महाराष्ट्राकडे आता म्हणजे ह्या आजपासून म्हणजे पंचवीस उद्या उद्या आज चोवीस आहे पंचवीसपासून पुन्हा पावसाचा आणखीन जोर वाढत राहणार आहे म्हणजे हे अंदाज लक्षात म्हणजे सांगायचं झालं तर कोकणपट्टी पश्चिम महाराष्ट्र सातारा सांगली सोलापूर कोल्हापूर नगर या भागामध्ये जवळपास दोन ऑगस्टपर्यंत म्हणजे असंच पावसाचं वातावरण राहणार आहे म्हणजे सरी उसरी चालू राहणार काही ठिकाणी रिमझिम राहणार आणि कोकणात मग तर जास्त मुसळधार स्वरूपाचा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा तर दोन ऑगस्टपर्यंत राज्यात कसलंच असं चा म्हणजे सरोदूरचं असं सूर्योदय हो सूर्यदर्शन होणारच नाही म्हणून शेतकऱ्यांनी काय करायचं आहे आपली शेताची कामे जशी वेळ भेटेल जशी सवड भेटेल तशी तुम्ही तुमची कामं करून घ्या कारण की काय होणार आहे हे पाऊस चालूच राहणार आहे म्हणजे सारखं सांगायचं झालं की बंद पडणार नाही आज या भागात राहील उद्या त्या भागात राहील म्हणून हा पाऊस कंटिन्यू चालू राहणार आहे त्याच्यामुळं राज्यातले पाऊस बंद होण्याची वाट बघू नका तुम्ही तुमचे शेतीचे कामं करू करून घ्या जशी वेळ पडेल तसं घ्या आणि फवारणी करत असताना काय होईल की फवारताना लगेच पाऊस आयला तर का त्याच्यामुळे काय एखादं बाजारामध्ये क स्टिकर भेटतात म्हणून ते एखाद्या चांगल्या कंपनीचं कोणतंही स्टिकर घेऊन तुम्ही तुमच्या फवारणी आटपून घ्यावं कारण की काय झालं की सोयाबीन पाणी खाणारी आळे आलेली आहे आणि त्याला कंट्रोल करावं लागेल ते न म्हणून शेतकऱ्यांनी ती फवारणी करणं देखील गरजेचं आहे परत एकदा सांगतो की म्हणजे आज आहे चोवीस जुलैपासून ते दोन ऑगस्टपर्यंत राज्यामध्ये दररोजच वेगवेगळ्या भागात भाग बदलत दररोजच पाऊस पडणार आहे आणि प्रत्येक ठिकाणी एकदा येऊन जाणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात यायचा अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल पण तरी पण राज्यामध्ये हे पावसाचं सत्र म्हणजे दोन ऑगस्टपर्यंत चालूच राहणार आहे धन्यवाद